बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईलमध्ये पावभाजी. रेस्टॉरंटसारखा भाजीला कलर येत नाही किंवा चव लागत नाही, तर ती कशी आणता येईल किंवा कलर कसा आणता येईल न आर्टिफिशियल कलर वापरता, ते आज आपण बघणार आहे. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. सुरुवातीला आपण पावभाजीचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी धने घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे जिरे, त्याचबरोबर 4 मोठी वेलची, 3 स्टार फूल, दालचिनीचे छोटे छोटे मी 5 ते 6 तुकडे घेतलेले आहेत. जर तुमची मोठी दालचिनी असेल तर 2 मोठे तुकडे घ्या. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये तमालपत्र 4 ते 5 ॲड करून घ्यायचे आहेत. तसेच कसुरी मेथी 2 चमचे आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी 8 ते 9 लवंगा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 10 ते 12 ज्या आपल्या काश्मीरी लाल मिरच्या असतात त्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे व हे मसाले व्यवस्थित मध्यम आचेवर एक 5 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर मसाले करपतात. आता यामध्ये आपण 2 चमचे बडीशेप ॲड करून घेऊयात. अजून एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर आपल्याला याला भाजून घ्यायचे आहे. जास्त भाजायचे नाहीत, नाहीतरी मसाले कडवट लागतात. आता हे आपण थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण 1 चमचा काळं मीठ ॲड करून घ्यायचं. त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा चाट मसाला व थोडीशी हळद घालून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे किंवा पावडर करून घ्यायची आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. बाहेरच्या पावभाजी मसाल्याला पण इतका सुंदर कलर आलेला नसतो, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही मसाला नक्की बनवून बघा. हा जर तुम्ही भाजीत वापरला तर भाजी तर खूप चव देतेच, त्यामुळे तुम्ही हा मसाला नक्की ट्राय करून बघा. आता आपण काश्मीरी लाल मिरचीची पेस्ट करून घेऊयात. त्यासाठी मी या मिरच्या एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. आता आपण त्या मिक्सरला पाणी ॲड करून बारीक करून घेऊयात. रेस्टॉरंटमध्ये या पद्धतीनेच कलर येण्यासाठी ह्या मिरच्या वापरतात, पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट करून वापरतात. ह्या तिखट अजिबात नसतात, त्यामुळे तुम्ही तिखट मिरची अजिबात घेऊ नका. ही फक्त कलर येण्यासाठी मी वापरणार आहे. हे बघा, इथे आपल्याला लसणाची पेस्ट या पद्धतीने पाणी ॲड करून घ्यायची आहे. या पद्धतीने लसणाची पेस्ट करून घेतली ना की पावभाजीला खूप सुंदर चव येते.
त्यामुळे सेपरेट अशी लसणाची पेस्ट नक्की करून ठेवा. आता आपण ज्या भाज्या लागणार आहेत ते बघू. त्यासाठी मी इथे 2 कांदे, 2 शिमला मिरच्या व 4 टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. तसेच 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी 1 वाटी फ्लावर व अर्धी वाटी वटाणे वाफवून थोडीशी हळद घातलेली आहे, वाफवताना वाफवून घेतलेले आहेत. तसेच इथे मी 4 बटाटे वाफवून मॅश करून घेतलेले आहेत. तसेच इथे मी एक अर्ध बीट शिजवून घेतलेला आहे. आता आपण पावभाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल व एक मोठा चमचा बटर ॲड केलेला आहे. आपण तव्यावर रेस्टॉरंट स्टाईलमध्येच पावभाजी बनवणार आहोत, पण रेस्टॉरंटसारखा मोठा तवा आपल्याकडे अवेलेबल नसतो, म्हणून मी सुरुवातीला सगळ्या भाज्या थोड्याशा कढईवर परतून घेणार आहे. त्यानंतर थोडी थोड्या विभागामध्ये त्याचे पाट करून आपण तव्यावर पावभाजी बनवून घेणार आहोत. इथे बटर व्यवस्थित तापल्यानंतर मी जो कांदा चिरलेला होता तो यामध्ये ॲड करून घेते. आता हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा जास्त कांदा भाजायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट होईस्तोपर्यंत आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपल्याला यामध्ये टमाटर ॲड करायचे आहे. पावभाजीला टमाटर घेताना ते पिकलेलेच लाल भडक घ्यायचे, त्यामुळे पावभाजीला खूप सुंदर असा कलर येतो. आता हे टमाटर आपण व्यवस्थित परतून घेऊया. कधी पण कांदा आणि टमाटर एकत्र टाकून परतायचे नाहीत. या पद्धतीने सुरुवातीला कांदा परतून घ्यायचा आणि मगच टमाटर परतायचे, कारण जेव्हा तुम्ही बरोबर टाकता तेव्हा कांदा अजिबात भाजला जात नाही, टमाटर फक्त भाजले जातात. आता इथे मी 2 शिमला मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये ॲड करून घेऊया. सुरुवातीला आपण ज्या कच्च्या रॉ भाज्या ठेवल्या होत्या त्या आपण तेलावर किंवा बटरवर परतून घेत आहोत. त्यानंतर आपल्याला वाफवून घेतलेल्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. इथे टमाटेही थोडेसे भाजून आपले झालेले आहेत. आता यामध्ये आपण फ्लावर, मटर तसेच बटाटा व बीट जो आपण शिजवून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. कांदा व टमाटो 5 ते 6 मिनिटं आपल्याला फक्त तेलावर भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत टमाटर थोडंसं मॅशी होतं त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या उरलेल्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. इथे मी 1 वाटी कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला जी आपण चिली पेस्ट बनवून घेतलेली होती, काश्मीरी चिली पेस्ट, ती यामध्ये ॲड करून घ्यायची. ही अजिबात तिखट नाही आहे, आपण फक्त कलरसाठी ही वापरत आहोत. त्याचबरोबर जे आपण लसणाची पेस्ट बनवली होती तीही आपल्याला 2 चमचे यामध्ये ॲड करून घ्यायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी यामध्ये ॲड करायची आहे. तसेच धनेपूड 1 चमचा व आपण जो पावभाजी मसाला बनवून घेतला आहे तो 1-2 चमचा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तसेच 1 चमचा लाल तिखट यामध्ये ॲड करायचे व अर्धा चमचा हळद. आता हे मिश्रण आपण कढईत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व सगळे मिश्रण एकत्रित व्यवस्थित झाले की आपण मग तव्यावर ही भाजी बनवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रेस्टॉरंट स्टाईलमधला तवा असेल तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही कढईत न करता तव्यावर करू शकता. तसेच यामध्ये मी चवीनुसार मीठही ॲड केलेले आहे. आता मध्यम आचेवर गॅस ठेवून मी ह्या सगळ्या भाज्या एकत्रित करून घेते. हे बघा, आत्ताच कलर खूप सुंदर आलेला आहे. आपण इथे कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही, बीट वापरलेला आहे, त्यामुळे भाजीला खूप सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, माझ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. यातली आता आपण थोडी थोडी भाजी तव्यावर काढून आता आपण त्या स्टाईलमधली भाजी बनवून घ्यायची. या पद्धतीनेच भाजी केली की ती त्याला ती चव येते जी आपण तव्यावर रेस्टॉरंटमध्ये खातो त्या या पद्धतीने तव्यावर भाजी बनवली की आपल्या भाजीमध्ये थोडीशी चवीला फरक पडतो. हे बघा, मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर मी थोडंसं बटर गरम करून घेतलेलं आहे व आता ही भाजी तव्यावर ठेवून पावभाजी मॅशरनं याला मॅश करून घेत आहे. पण लक्षात ठेवा, काय होते, आपण जरवेळी यामध्ये काही न ॲड करता असेच मॅश करत राहतो व भाजी अजिबात मॅश होत नाही. यामध्ये रेस्टॉरंटमध्ये काय करतात तर थोडंसं गरम पाणी करतात व हळूहळू गरम पाणी यामध्ये ॲड करत जातात व मॅशरनी मॅश करत जातात. गरम पाणी यामध्ये ॲड केले, जसं जसं तुम्ही पाणी ॲड करत जाल तसं भाजी मॅश व्हायला खूप मदत होते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीने मी गरम पाणी ॲड केलेले आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. ही सगळी प्रोसेस करायला मला 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत. आपला तवा छोटा असतो त्यामुळे आपल्याला थोड्या थोडी भागामध्ये ती भाजी घेऊन आपल्याला या पद्धतीने मॅश करून घ्यायची आहे. हे बघा, मी अनेकदा यामध्ये थोडंसं पाणी, गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मला एवढी भाजी बनवायला बरोबर 1 ग्लास पाणी ॲड करावं लागलेलं आहे. कंपल्सरी पाणी ॲड करायचं तरच भाजी मॅश होते, नाहीतरी भाजी मॅश होत नाही. गार पाणी अजिबात ॲड करायचे नाही. भाजी मॅश होत नाही ते नाही, परंतु चवीमध्ये खूप फरक पडतो. हे बघा, यामध्ये मी कलरसाठी थोडीशी रेड चिली ची जी पेस्ट आपण बनवली होती ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तसेच थोडेसे 2 चमचे लसणाची पेस्टही ॲड करून घ्यायची.
आता हे मॅशरनी आणि आपण मॅश करत जायचं ही भाजी. हे बघा, थोडीशी टेक्स्चर चेंज होत आहे, भाजी मॅश होत चाललेली आहे. त्यामुळे कंपल्सरी पाणी ॲड करत जायचं व या पद्धतीने मॅशरनी भाजी मॅश करत जायची. आपली भाजी एक 15 ते 20 मिनिटात तयार होते. मला हे करायला 15 ते 20 मिनिटं लागले आहेत. हे बघा, भाजी बऱ्यापैकी मॅश झालेली आहे. खूप ग्रेव्हीसारखी भाजी करायची नाही, त्यामध्ये थोडेसे चंक्स आले पाहिजेत तरच पावभाजीची मजा येते. आता इथे मी 1 चमचा बटर ॲड केलेला आहे. आता मी अजून एक 5 ते 10 मिनटं हे मॅशरनी मॅश करून घेते व सर्व करून घेते. तोपर्यंत आपण पावभाजीचा पाव बनवून घेऊ. इथे मी एक तवा घेतलेला आहे, त्यामध्ये बटर ॲड केलेला आहे. त्यामध्ये जो पावभाजीचा मसाला आहे तो ॲड करायचा. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरही ॲड करायची व थोडीशी जी रेड पेस्ट केली होती आपण ती यामध्ये ॲड करायची. आता हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. कोण कोण असंही करतं की पावभाजीचा जो मसाला असतो किंवा जी पावभाजी तयार झालेली असते तीही यामध्ये एक चमचाभर ॲड केली तरी पण चालते. पावाला खूप सुंदर टेस्ट येते. या पद्धतीने आपण पाव कट करून या पद्धतीने पाव भाजून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटातच आपले पाव तयार होतात. हे बघा, आपले पाव भाजून तयार आहेत आणि मी पावभाजी सर्व केलेली आहे. हे बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही पावभाजी नक्की करून बघा. या पद्धतीने पावभाजी करायला खूप थोडासा वेळ जास्त लागतो, परंतु चव ही रेस्टॉरंट स्टाईल सारखीच येते. त्यामुळे कधी तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यामुळे या पद्धतीने पावभाजी नक्की करून बघा. ही आपली तयार झाली पावभाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, त्याचं टेक्स्चर खूप सुंदर आलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.